चला मंडळी, आज सैर करूया महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भुईकोट किल्ल्याची. महाराष्ट्राच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील हा भुईकोट किल्ला एकशे पाच एकरांवरती पसरलेला आहे. सहा किलोमीटरची तटबंदी, एकशे चौदा भक्कम बुरुज असा प्रचंड पसारा आहे. याच किल्ल्यामध्ये संपूर्ण नदीच वळवून त्याचा वापर शत्रूपासून संरक्षणासाठी किंवा खंदकासारखा करण्याची कल्पना असणारा हा एकमेव किल्ला असावा. किल्ल्यातून वळवलेल्या नदीवर धरण बांधलं आणि हेच धरण भरून वाहायला लागलं की दिसतात एकाच जलाशयातून पडणारे तरीही दोन वेगवेगळ्या रंगांचे आश्चर्यकारक असे नर व मादी धबधबे. अगदी ऐकल्याप्रमाणे मादी हा धबधबा हिरवट रंगाचा तर नर हा पांढरा शुभ्र पाण्याचा प्रवाह ओकत होता. याच बंधाऱ्याच्या भिंतीत इतिहासातील स्थापत्यशास्त्राची एक झलक आपल्याला जाणवते.